हॅलो. हो, मी इकडे पुण्याला आलो आहे आपल्या कसपटेंकडे, वैष्णवी कसपटेंकडे. जे बजा बोलून बोलून आहे. वडील आहेत कसपटे, आपलेच कार्यकर्ते आहेत, त्यांची मुलगी.
नमस्ते सर.
हा नमस्ते, मी देवेंद्र बोलतोय.
नमस्ते.
आम्ही सगळे आहोत आपल्या पाठीशी, आपण काळजी करू नका. ही सगळी फार कठीण परिस्थिती आपल्यावर आली आहे, पण बिलकुल आम्ही, सरकार, पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत. बिलकुल काळजी करू नका आपण.
हो सर.
आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही.
हो सर.
फार वाईट वागले, बिलकुल यांना सोडायचं नाही आपल्याला.
फाशी द्या म्हणतात.
समज द्या साहेब चांगले त्यांना, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
नक्की नक्की न्याय देऊ आपण, काय काळजी करू नका, नक्की न्याय देऊ. आणि जे जे करायचं, जे जे करता येईल, कडक जे करता येईल, कठोरात कठोर करता येईल ते करू आपण, काळजी करू नका.
साहेब.
एक विनंती होती की
हॅलो.
हा सांगा ना.
सरकारी वकील होते का?
हा, बोला, बोला.
सरकारी वकील होते कावेडिया सरांना एक अपॉइंट केलं तर आम्हाला बरं वाटेल.
राजेश कावेडिया.
राजेश कावेडिया.
हा. ठीक आहे, जे चांगले तर तुम्ही म्हणाल त्यांना करू.
हो, दादांकडे आम्ही तसं हे केलंय.
तुम्ही जे सांगाल त्यांना
अजित दादांनाही ते स्वतः आपण बोललो.
ठीक आहे, करू ना.
हो हो.
त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा.
त्यांना करू.
मोका कसा लागेल?
तुम्ही हो ते बघा, मी तुम्हाला एक सांगतो, कायद्यात जे बसेल ते सगळं कठोरात कठोर जे बसेल ते करू कायद्यामध्ये.
हो.
फाशीच झाली फाशीच झाली पाहिजे म्हणा सगळ्यांना.
आणि तुम्ही सांगाल तो वकील करू आपण, काय अडचण नाही.
हो साहेब.
राजेश कावेडिया.
राजेश.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
तुम्ही गिरीश भाऊंचं नाव देऊन द्या, मी ते घेऊन घेतो नाव.
हो.
मी करून घेतो, करून घेतो. हं?
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक.
ओके.
साहेब दिल्लीमध्ये आहेत.